महाराष्ट्र राज्यामध्ये होणाऱ्या आगामी निवडणुका शिवसेना पक्ष पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली महाविकास आघाडीच्या सोबत राहून लढविणार आहे आणि जन आधाराच्या जोरावर जिंकणार आहे. तरी सर्व शिवसेनेच्या मावळ्यांनी आजपासूनच कामाला लागावे असे आवाहन शिवसेना नेते marathwada संपर्क प्रमुख आमदार रवी वायकर यांनी केलंय. पाहुयात. नांदेडच्या नायगाव विधानसभा मतदारसंघातील शिवसेना पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक नरसी या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून शिवसेना नेते रवी वायकर हे उपस्थित होते. या प्रसंगी नांदेड जिल्हा संपर्क प्रमुख बबनराव थोरात, भुजंग पाटील, तालुका प्रमुख रवींद्र भिलवंडे, राजेश लंगडापुरे, नरेंद्र जिठवार, विपुल पटणे यांच्यासह अनेकांची प्रमुख उपस्थिती होती. भाजपा हे फोडाफोडीचे राजकारण करत आहे. राज्यामध्ये मिंधे सरकार हे भाजपाच्या हाताचे बाहुले बनले असून भाजपा ही मिंधे टीमचा वापर करत आहे. मात्र आमच्यासोबत राज्यातील जनता आमच्या सोबत आहे. मुस्लिम समाज नव्याण्णव टक्के आमच्या सोबत आहे. त्यामुळे आम्ही आगामी निवडणुका जिंकून पुन्हा सत्ता स्थापन करू असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना निमंत्रण येवो अथवा न येवो, रामलल्ला विषयी शिवसेनेला नेहमीच आदर आहे अशी भावना त्यांनी व्यक्त केली. या प्रसंगी नायगाव विधान मतदारसंघ शिवसेनेच्या वाट्याला सोडावा अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली. यावेळी मतदारसंघातील सर्कल प्रमुख, गण प्रमुख, शाखा प्रमुख, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
महाराष्ट्र विकास आघाडी ही संयुक्तपणेच लढेल आणि त्यामुळे शिवसेना हा त्यातला घटक पक्षच आहे किंवा शिवसेनेबरोबर ते असतील पण त्यांच्याबरोबर शिवसेना, त्यामुळे एकत्र इलेक्शन लढवलं जाईल.
किती जागेची डिमांड वगैरे काय?
अं, हे उद्धव साहेब आणि त्यांचे वरिष्ठ नेते हे दोन्ही बसून ठरवतील आणि यातनं सर्वात जणांनी आता अं, स्वतःवरती बंधनं घालणं आणि विचारपूर्वक सर्व करणं आणि एकत्रित लढणं ही काळाची गरज आहे आणि त्यामुळे एकत्र लढवलं जाईल.
Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.